नमस्कार, Homemaker मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आज आहे गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे आणि त्याच्यात तुम्हा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. पूजेची मांडणी कशी केलेली आहे, पूजा कशी केलेली आहे याचा व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे, तो तुम्ही चॅनलमध्ये जाऊन पाहू शकता. तसेच त्याची खाली लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देत आहे, तिथे सुद्धा जाऊन तुम्ही तो पाहू शकता. आणि अजून पण जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच त्याच्या शेजारी छोटंसं बेल बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पटापट मिळत जातील. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तसंच एक लाईक करायला सुद्धा विसरू नका. आज दुपारी चिनुल्याचा मामा आणि चिनुल्याची आजी आले होते, तर मीच बोलवलेलं होतं त्यांना. कारण असं की फिश टँकमधले जे सगळे मोठे झालेले गोल्डन फिश आहेत आणि सगळे सगळे म्हणजे ब्लॅकवाले वगैरे सगळेच, चिपकू सोडला, तर मी त्याला म्हटलं की सगळेच घेऊन जा, तुला तुझ्या फिश टँकमध्ये टाक, म्हणजे तुझा फिश टँक पण कंप्लीट होईल आणि मी दुसरे मासे घेऊन येते. कारण म्हणलं आता गोल्डन वापरून वापरून किंवा गोल्डन असून असून आता कंटाळा आलेला आहे, त्याच्यामुळे म्हटलं की आता नवीन फिश टाकते. खूप छान छान छोटे छोटे फिश आता दिसायला लागलेत ना, तर म्हटलं ते टाकते. त्याच्यामुळं म्हटलं तू ते घेऊन जा, तर त्यासाठी ते दोघं आलेले होते. पण झालं असं की लास्ट टाइम ज्या वेळेला मी त्याला फिश दिले होते ना माझे, त्यातले जे शार्क होते ना दोन, त्यापैकी एक शार्क मेला जाताना, कारण त्याला ते मे बी घाबरला असेल तो, त्याच्यामुळे तो राहिला नाही. मग ह्या वेळेला मी काय केलं, असं बादलीमध्ये फिश पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं त्यांचं लिक्विड टाकलं आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये फिश ठेवले आणि त्याच्यानंतर नेटच्या ओढणीने वरतून ते बांधून दिलं आणि म्हटलं असं घेऊन जा, म्हणजे काही टेन्शन राहणार नाही. कारण ऑक्सिजनची वगैरे जर कमतरता भासली किंवा घाबरले तर म्हटलं अवघड होईल ना, त्याच्यामुळं मग असे बादलीमध्ये आज मी बांधून दिलेले आहेत फिश आणि असंच आता ते घेऊन जाणार आहेत. आणि म्हणलं चिनुल्या रडू नये म्हणून मग काय केलं की चिनुल्याला पण अगोदरच सांगून ठेवलेलं होतं की आपण मामाला फिश देऊ आणि आपण दुसरे नवीन फिश आणू म्हणून. म्हणून मग मामा आज दारात आलाच, म्हणजे आल्या आल्याच चिनुली चालू केलं की मामा हे फिश घेऊन जा. आणि शेवटी आजीचं प्रेम राहवत नाही नातवाशिवाय, पण काही पर्याय नसतो, त्यामुळं जाणं जाणंच आहे. तर मग आता ते निघालेत.
चालू कर.
हळू जा. हळू जा, हळू जा, पाय घसरल.
चलिए बेटा, चल.
हिला सोडून आलो आजीला तिथं.
चल, आजीला सोडून येतो परत.
हो, इथं सोडून येतो लगेच. ते मासे ठेवून येतो.
कॅडबरी घेऊन ये जा. धर, तो नाही थांबणार, धर.
तिला सोडतो आणि लगेच येतो मी.
नाही उतरणार तो, जा तिथे जाऊन ये. आजीला बाय कर, मग आपण जाऊ हा?
तुम्ही या रविवारी या.
नको, हळू जा, हळू जा. गेली का आजी? चल, चॉकलेट घे.
ए, अरे, ते वागतोय खाली.
काय लावलेस बाबा ते? नीट लाव.
आमची हलू नको.
ते पुस हा, हे असलं काय ठेवू नको. पुस ते.
आणू दे ना काहीतरी पुसायला.
नेम नेम. बाबांना आले आले कामाला भारी आहेत.
ओलं लागेल का?
ते बघ, तो बघ, बाबांनी तुझा अवतारच केला चिनू. एवढा माझा चिनू छान तोंड धुवून आला नाही.
तर.
तर काय? ए चष्मावाली पोरगी, थांब जरा. बाबू, अय्यो अय्यो अय्यो. ओ बेबी.
ते नाही पुसायचं, ते ओके लागले.
लावा आणि जा पहिल्या जय बाप्पाच्या पाया पडून या छानपैकी. केस का नाही फिरवले?
फिरवले, त्यांनीच काढल्यात परत.
का ग सोना?
आता नाही सोडून देणार. आता तुला हलवूनच देणार नाही.
ये एवढं.
कुठे एवढा?
बरं चल, असू दे, असू दे.
ओके ना?
असू दे, चल, असू दे.
हा? हप्ती हप्ती थांब.
ते सुकू दे ना बाबा चिंगळू.
तो कुठे एवढा घालतो सुकायला?
<laughs> तो तो चल ये, जय बाप्पाच्या पाया पड, चल चल.
गोगल घालून होय, कोंबड्या.
अरे, त्याला कुठलं पण काम मी सांगितलं की पहिला गॉगल जाऊन घालतो आणि मग काम करतो. हल्ली 2-3 दिवस झाले शोधलंय, काय माहित नाही नवीन. चल चल, जय बाप्पाच्या पाया पड, चल.
नीट नीट शिस्तीत पाया पडायचं बाळा जय बाप्पाच्या.
जय बाप्पा मोरया.
पाया पड खाली बसून, खाली बसून डोकं ठेवून पाया पड असं खाली बसून. म्हणा मला चांगली बुद्धी दे बाप्पा,
बुद्धी दे,
मी शहाण्यासारखा वागू दे.
शाने घालू दे.
जय बाप्पा.
जय बाप्पा.
Good boy.
Good.
नाही, मी तुला म्हणलो गुड बॉय. धर धर, हे घे.
गुड.
हं, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ. हां, असं. ओके.
दुबा नऊ दुबई राव दुबा.
जेवढा मेकअप मी करत नाही त्याच्यात तिप्पट तुम्ही करायला लागले राव. हा?
मेकअप करतोय का?
मग काय करतोय?
बॉडी लोशन लावतोय.
मेकअप मेकअप बॉडी लोशन तोंडाला, ओठांना काय?
म्हणजे ते वॅसलीन का काय म्हणतात ना ते. थंडी चालू आहे ना, सकाळी वाढले का तुझा चेहरा मग.
होय.
बाबा गाठी.
अगं जे बी उलटा झाला, थांब. गुदगुदी होतंय का? काय होतंय? गुदगुदी होती का? नाही होत. नाटक करतोय ना तू? नाटक करते ना?
हसतोय बरोबर.
थांब.
ते बघ. अरे हात पण लावता ना यो.
ए बॅड मॅनर्स.
डायनोसॉर म्हणतोय तुला बाबा.
मी डायनासोर आहे का?
अरे तुला डायनोसॉर तरी म्हणलं, मला तर काय म्हणतो मॉन्स्टर आला, मॉन्स्टर आला.
मम्मा मॉन्स्टर आहे का?
हा.
काहीच ना.
मी असं त्याला रागवले ना,
ए कारण
मी रागवले ना, त्याला ओरडले ना, तो सरळ म्हणतो मॉन्स्टर मॉन्स्टर.
मम्मा मॉन्स्टर आहे का?
आणि बाबा डायनोसॉर आहे.
आणि तू डायनासोरचा पिल्लर.
नाही, मॉन्स्टरचं पिल्लू बेबी मॉन्स्टर.
कॉम्बो आहे का डायनासोर आणि मॉन्स्टर?
घरी आल्यानंतर हे जरा वेळ त्याच्याशी खेळले, मस्तपैकी मजा मस्ती केली त्यांनी, देवाच्या पाया वगैरे पडले. त्याच्यानंतर मग त्यांनी घेतला फिश टँक धुण्यासाठी, कारण आम्ही चिपकू काही त्याला दिलेला नव्हता, चिपकू तसाच होता, तर चिपकूला काढून बाजूला ठेवलं आणि थोडंसं म्हणलं क्लिनिंग करून घेऊयात. मागचं वॉलपेपर पण नवीन आणलेलं आहे, तर ते वॉलपेपर पण म्हटलं लावूयात त्याला. आणि चिपकू इकडे ठेवला, तर चिनूची गडबड हे पटापट आवरून त्याला परत त्याच्यामध्ये सोडायची.
अशी त्याची गडबड चालू होती. आणि जुना वॉलपेपर पण चांगला होता, तर म्हणलं फेकून देऊ नका, होईल म्हणलं कधीतरी असं वाटलं की चेंज करायचं आहे तर म्हणलं करता येईल आपल्याला, त्यामुळे म्हणलं जुना वॉलपेपर काही फेकून देऊ नका. तर ह्यांनी घेतलं मग क्लिनिंग करायला, तर मिठाने क्लिनिंग करतायत ते, तर ब्रशला मीठ लावून त्याने क्लिनिंग करतायत, जेणेकरून जे शेवाळ आहे ना त्याला ते शेवाळ सगळं निघेल. कारण फिश द्यायचे त्याच्यामुळं मी काही त्याच्याकडे लक्ष एवढं दिलं नाही की क्लिनिंग असावं वगैरे, आणि त्याच्यामुळं ते जास्त शेवाळ त्याला बसलं आणि मग ते आत्ता क्लीन करून त्यांनी घेतलं. मग छानपैकी असं त्यांनी पूर्ण फिश टँक क्लीन करून घेतला. त्याच्यानंतर म्हटलं सगळं आवरून घ्या, कारण तोपर्यंत मी घरातली बाकीची कामं करत होते. आणि ती उरकून, कारण आज नैवेद्य वगैरे पण बनवायचा होता ना, ती करून.
कमी आहे.
टोपी टोपुकी बाबा टोपुक.
टुबुक भरपूर टुबुक दिसत आहेत आता त्याला, आणि व्हाईट टाकल्यामुळे नाही का ब्राईट पण दिसायला लागलाय मस्त, तो छान दिसतोय.
मागच्या डिझाईनवरती तो चिपकू दिसेना मला.
चिपकू दिसे ना, हा मागे चिटकलाय तर भारी दिसतोय आपण. ए दादुली, चल आता घेऊन येऊ फिश छान छान. उगाच गोंधळ
इकडे.
हे बघ.
किती आणायची फिश?
आणि छानपैकी मागचं वॉलपेपर तर चेंज केलंच आहे, त्याच्याबरोबर ते जे दगड होते ना ते पण चेंज करून टाकले, सगळे व्हाईट दगड त्याच्यामध्ये घातलेले आहेत ना, तर मस्त दिसतंय आता.
एवढे
आणि चिपकू आता त्या वॉलपेपरवरती दिसेना असं झालाय, चिटकलाय त्याच्यावरती मागे जाऊन. चला आता त्याला साथीदार आणतो थोडेसे दुसरे, म्हणजे अजून छान दिसतील. नको जाऊ दे, नको जाऊ दे,
या. इकडे.
नको जाऊ दे, तो एक येतो बस.
तो पाय.
मम्मानी पीस नाही, मम्मानी नाही.
मम्मा येत नाही का? आता काय करायचं आपण, कशा आणणार दोघं?
जाऊ दे, नको जाऊ दे.
चल ना.
पीस आणशील पीस.
चल ना म्हणा.
चल ना पीस.
पीच.
पीस आणशी ना.
नको जाऊ दे.
पीस आणशी ना पीस.
पीच चल ना म्हणा.
पीस आणशी ना पीस. पीस आणशी ना.
किती आणायचे?
पाच सगळे.
सगळे म्हणजे किती?
जेवढे होते तेवढे.
सगळे आणतो आणचे.
मला तीन वेळा सांगितलं, जेवढे होते तेवढे आणायचे.
होय.
सगळे.
किती?
सगळे आणचे.
किती होते तुला माहितीये का किती होते पण?
सगळे पाहिजे सगळे.
सगळे किती?
सगळे सगळे.
किती पण?
सगळे आणचे.
सगळे आणतो सगळे म्हातारा.
सगळे.
चला. चला.
चल मम्मी.
हो चलो चलो बाबा.
चल.
ओ, हे बघ फिश.
छान आहे ना? चल बघू आता आत. आतले बघू, चल चल. हे बघ केवढा आहे
आपण खाना डालने का उसको.
चिपको.
खाती नहीं अपने.
हे बघ बेबी फिश.
हे बघ, इथं पण आहे, ते बघ. तेच आहेत मला वाटतं ना? तेच आहेत ना? हा, तेच आहेत.
ओ, हे बघ, हे बघ.
हे हे दोन हे हे एकत्र राहते.
हा.
हे बघ.
ते आणि ते एकच आहेत.
उटी बघ.
बाबा, ते बघ, तो पण राहतोय. हे बघ, हे बघ, कुठे गेला तो? हे बघ.
हे बघ.
तो पण राहतोय.
मम्मी, मम्मी, हे बघ.
तेच लागलं.
हे फिश.
ते ना तिकडे आहेत. ए, गोल्डनचे वेगळे दिसत आहेत रे ते. गोल्डन बघ, तिकडे जा, बघ, ते वेगळे दिसत आहेत ते. नाही, पुढं, सगळ्यात पुढं मोठेवाले बघ की ते कसे आहेत. हा, पण तसे नको सांगते रे, वेगळंच दिसतात ते असं. हे हे.
काय करू? तो इथं पण आहे.
ए, हे कसे आहेत दादा?
मला कोणता आहे?
हो, नाही नाही नाही.
नाही काय करत.
ते चट्ट्यापट्ट्यावाले, हा.
म्हणजे हे 80 रुपये जोडी आहे. हो, आपण कमी जास्त कमी जास्त करून घेऊ आपण, काय विषय नाही.
व्यवस्थित लावून, व्यवस्थित लावशील ना? हा. आणि हे?
कोणते? ते 420 रुपये डझन पडते तुम्हाला.
हे इकडचे. 420 रुपये डझन.
डझन.
बर, ते कसे काय, म्हणजे व्यवस्थित राहतात ना?
हो, राहतात की.
नक्की ना? <laughs> नाही तर असं नको, नाही तर महिनाभराने गेले.
नाही, व्यवस्थित पाणी सेट असलं तर काय होत नाही.
नाही ना होत?
हम्म.
ए, मग हे ह्यातले आणि त्यातलेच घेऊयात फक्त. त्यातले, त्यातले आणि ह्यातले.
हा. चालतंय.
हं?
ते खोड ओरिजिनल आहे का लाकडाचं?
कोणते घ्यायचे?
हो, ओरिजिनल आहे. त्याला प्रोसेस करतात ते.
हा, त्यामुळे मी तेच म्हणलं. त्यांना कळतंय ते वाटतं जाळी टाकलेली.
हा, आणि ह्याच्यात बारकी पिल्ल आहे त्या माशाची एका.
<laughs> येत नाही.
हा हा.
ते मासा नुसतं पिल्ल इकडे तिकडे फिरवतो.
ते काय कर, शांत जाळी टाकून ठेव, येतील थोडा वेळ.
नाही, तसं ती हुशार आहे, तिकडेच राहते ती.
हा का?
<laughs> अरे, ते हातालाच येईना.
लगेच ना. त्यात पण हे पण भरपूर आहे ना रे.
हा, झाड वगैरे.
झाडं वगैरे भरपूर टाकले, त्यामुळे त्यांना लपायला जागा भेटते लगेच.
तर किती आगाव आहेत बघ की. आगाव आहेत लई.
लपायला जागा भेटते ना त्यांना.
हे बघ, हा बघ, हा बाबा.
काय झाडे? येलो नको का?
येल्लो नको.
मम्मा.
ए बघ, हा बघ बाबा, कुठे गेला?
येलो लगेच येलो आहे का?
हे बघ.
हम्म?
येलो कारण जास्त आहे.
जास्त आहेत का?
जास्त असती का?
नाही नाही, येलो ह्याच्यात जास्त आहे, त्यामुळे जास्त करून.
त्याच्यात जास्त आहेत.
मम्मी, हे बघ, हे बघ,
ओ काशवे.
कुठले हे का?
कासवे.
बघ काशव.
हे बघ, हे बघ हा, हे बघ हा.
चालतंय की. हे राहतील का विचारलं पाहिजे. हे राहतील ना त्याच्यात?
पाच पाच झाले. कोणते?
हे बारके.
हा, राहतील.
कारण की ते आता गोल्डन आणि हे कंटाळा आला आता ते. अरे ते लय मोठे मोठे झाले, दोन वेळा तिकडे दिले. तिकडे काय सोडायचे का?
चिनू लय गडबड झाली बाबा, तुम्ही सोडा. थांबा. ओ ओ गडबड, ओ गडबड.
थांब सर.
अरे त्याची गडबड.
हळू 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 हळू, फिश टँक घालतोय.
हळू बेटा.
हातात घेणार तू बघा.
ए नको, ए सोडलं बिडलं बाहेर पडल, येड्यासारखा करू नका. चावतील ते. चिनू चावतात ते.
चावल्या.
चावलं हात त्यातच पिशवीतच घालतो हात.
तेच करणार आहे. हा काढ.
घाल हात.
काढ की.
आला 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 आला. अरे हा घालतोय.
पकडलं नाही का?
नाही.
नको, चल.
अरे त्याला कसलीच भीती नाही. वाव.
थांब. चिनू तू दाबशील, मरतील ते.
बरं थांब, शेवटचा टाकतो.
थांब, एक देतो तुला, थांब.
ते पिल्ल आहेत ना म्हणून त्याला तसं वाटतंय बाबा.
अरे लय बारीक आहे दादा ते, फसकन कुठं तरी येईन बाहेर. पकडू नको, फक्त हात घाल. दाबू नको, सोड सोड.
चावला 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 चावला.
बस.
नाही, भीती नाही.
मरल ते तर तुझ्या समोर दरच करू दादा.
नको चिनू, छोटे पिल्लू आहेत ना ते अजून, मोठे झाले की.
हो.
नको रे बाबा नको, खेळू नका रे त्याच्या जीवाशी. पिंक अजून घ्यायला पाहिजे होते का? पिंक लय भारी दिसतात उठून.
आणता येतील.
असू दे, घेऊ अजून.
घाबरतंय ते खरं. अजून एक डझन आणले पाहिजे.
आणि ही एक गोष्ट तुम्हाला आठवतीये का? आपल्या लहानपणीची गोष्ट आहे, बोरकुटच्या गोळ्या. तर आज मला त्या दुकानामध्ये दिसल्या, मग त्या मी लगेच घेऊन आले. मस्त अशा बोरकुटच्या गोळ्या मी आज खाणार आहे. आता सध्या ह्या गोळ्या मिळत नाहीत. आणि बोरकुटच्या गोळ्या, चमचे, ही आपली लहानपणीची आठवण आहे.